पिंपळनेर बसस्थानकाचे होणार नूतनीकरण. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे बसस्टँड नूतनीकरण व काँक्रिटीकरण भूमिपूजन सोहळा साक्री तालुक्याच्या महायुती आमदार सौ मंजुळा गावित यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला.
अनेक वर्षापासून या बस स्टँडची स्थिती अतिशय खराब झालेली होती आणि या बस स्टँड या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून आपल्या या परिसरातील सर्व नागरिकांची मागणी होती आणि जवळपास दोन तीन वर्षापासून आपल्याही मतदारसंघातील या सर्व बस स्टँडची सुधारणा व्हावी यासाठी आमची मागणी होती. आणि त्या याच्यात आपण महाराष्ट्र औद्योगिक विकास क्षेत्र या विभागाच्या मार्फत मागील सरकारच्या सोबत त्यावेळेस उदयजी सावंत होते, हे मंत्री असताना त्यांच्या निधीतून आपल्या या साक्री तालुक्यातील तीन बस स्टँडचे सुधारणा करण्यासाठी त्यांच्या औद्योगिक क्षेत्राच्या माध्यमातून एकंदरीत आपल्याला या पिंपळनेर बस स्टँडसाठी आपल्याला एक कोटी पासष्ट लाखाची या ठिकाणी मदत केलेली आहे आणि तसा निधी मिळालेला आहे. आणि आज आपण या पिंपळनेर बस स्टँडची सुधारणा करण्यासाठी, पूर्ण कॉन्क्रीटकरण करण्यासाठी आज आपण या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. आणि त्यासोबतच आपल्या या पिंपळनेर शहरातील आजूबाजूच्या ज्या कॉलन्या आहेत त्या कॉलनी परिसरातील देखील विकास कामांचं भूमी भूमिगटार असतील, रस्ते असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, त्या कामांचं सुद्धा आज आपण या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे असं मी आपल्या सर्व नागरिकांना आज मी जाहीर करते.
या बसस्टँड नूतनीकरणासाठी माजी मंत्री उदय सामंत यांच्या औद्योगिक विकास मंत्रालय खात्यातून एक कोटी साठ लाख रुपये निधी आमदार मंजुळा गावित यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आला. यावेळी पिंपळनेर येथील श्याम कोठावदे, शिवसैनिक, भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आदी उपस्थित होते. Chandrashekhar Ahirrao, M G news.